नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत आनंदी जीवन जगण्याच्या काही टीप्स. तर सर्वप्रथम टीप आहे ती व्यायाम करण्याची. व्यायामाचे फायदे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. व्यायामामुळे रक्तभिसरण सुधारते व आपल्या शरीराची हालचाल चांगली होते. व्यायामामुळे आपण स्वतःसाठी एक वेगळा वेळ देतो, त्याचे समाधान आपल्याला भेटते. व्यायाम हा कोणताही प्रकार असू शकतो, योगा असू शकतो, जिम असू शकतो, घरात बसून केलेला व्यायाम असू शकतो, बाहेरून केलेला व्यायाम असू शकतो. हा व्यायाम आपण घरात, बागेत, जिममध्ये पण करू शकतो. दुसरी टीप आहे गाणी ऐकणे. तर गाण्यामुळे काय होते, आपल्या फिलिंग्सला, आपल्या इमोशनला एक मिळते. आपल्या फिलिंगचे, आपल्या इमोशनचे एक एक्सप्रेशन्स होते. त्यामुळे आपले मन हलके होते, टवटवीत होते, फ्रेश होते व गाणी ऐकल्यामुळे आपले मन फ्रेश होते. त्यामुळे गाण्याचे फायदे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. त्यामुळे नियमितपणे 15 मिनटे का होईना गाणे ऐकत जा. मग ते गाणे असू शकते, इमोशनल असू शकते, हिपहॉप असू शकते, रॅप असू शकते. ही गाणी आपण बागेत ऐकू शकतो, घरात ऐकू शकतो, प्रवासाला जाताना ऐकू शकतो किंवा एकांतात पण ऐकू शकतो. नंतरची टीप आहे गेम खेळणे. गेम खेळल्यामुळे आपले एक प्रकारचे मेडिटेशनच होते, कारण आपले सगळे लक्ष गेमवर केंद्रित होते व फालतूचे येणारे विचार नाहीसे होतात. आपल्या मनात नवीन विचारांना यायची संधी मिळते. त्यामुळे गेम खेळणे अगदी चांगले आहे. हे गेम कोणतेही असू शकतात, व्हिडिओ गेम असू शकतो, मोबाईलवर गेम असू शकतो, इंडोर गेम असू शकतात किंवा आउटडोअर गेम असू शकतात. हे गेम आपण घरात, बागेत किंवा बाहेर मैदानातसुद्धा खेळू शकतो. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.